जय श्रीराम, जय गोमाता. आज आपल्या ताडबोरगाव येथील हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा पशु निवारा केंद्र या गोशाळेमध्ये विश्वजित गिनगिने साहेब, राहणार कुईनी, तालुका पालम यांच्या मालकीच्या तीन गोमाता या ठिकाणी आपल्या या गोशाळेमध्ये आलेल्या आहेत. विश्वजित गिनगिने साहेबांच्या माध्यमातून आलेल्या गोमातेचं पुढील संगोपन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी आपली हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा या ठिकाणी घेत आहे. या ठिकाणी विश्वजित यांनी आपल्या कुटुंबापैकी आता या गोमाता आपल्या या कुटुंबात आलेल्या आहेत. तरी या ठिकाणी विश्वजितना असा शब्द देतो की ही गोशाळा ही आमची नसून ही आपली गो सगळ्यांची गोशाळा आहे. इथून पुढं जे काही कर्म करायचे आपल्याला या ठिकाणी तीन एकरमध्ये आपण ही गोसंगोपन आणि गोसंवर्धनाचा जो आपण मानस ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील देशी गोवंश शास्त्रीय पद्धतीने संगोपन आणि संवर्धन करण्याचा आपला मानस आहे. त्यामध्ये आपल्या भागातली ही लाल कंधार गावरान गाय हिचं संगोपन आणि संवर्धन करण्याची आपण भविष्यामध्ये मानस ठेवला आहे. यासाठी आपण सर्व प्रयत्नशील आहोत. पुनश्च एकदा विश्वजित गिनगिने साहेबांचं या ठिकाणी गोमाता दान दिल्याबद्दल जाहीर आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि ही गोशाळा आमची नसून.